नमस्कार, तुमच्यासाठी एक
बातमी आहे तूर हमीभाव खरेदी 2026 नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. नेमकी कोणती कागदपत्रे लागणार आहेत आणि नोंदणी कोठे करावी याबद्दलचा सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याबद्दल राज्य शासनाच्या माध्यमातून प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे, ते थोडक्यात जाणून पाहूयात. महाराष्ट्र राज्य सहकार पणन वस्त्र उद्योग मंत्रालय मुंबई यांच्या माध्यमातून दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी राज्य प्रमुख NAFED मुंबईच्या माध्यमातून विषय हंगाम 2025-26 मधील हमीभाव तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी सुरू करण्याबाबतचा एक प्रसिद्धीपत्रक आहे. उपरोक्त विषयांच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की हंगाम 2025-26 मधील तूर खरेदीस मंजुरी देण्याकरिता दिनांक 5 डिसेंबर 2005च्या पत्रान्वये केंद्र शासनास प्रस्ताव सादर करण्यात आला आणि सद्यस्थितीत राज्यात हमीभावाने सोयाबीन खरेदी प्रक्रिया राबविण्यात येत आहे. तरी सोयाबीन खरेदी कार्यान्वित करण्यात आलेल्या खरेदी केंद्रावरच दिनांक 20 जानेवारी 2026 ते 20 फेब्रुवारी 2026 या कालावधीपर्यंत तूर खरेदीची शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. त्याकरिता सविस्तर आदेशानुसार ही पत्रक काढण्यात आलेले आहे. त्यांना कळवण्यात येते की यासाठी लागणारे आधार कार्ड आणि आधार लिंक असलेलं बँक खात्याचे पासबुक आणि त्याचबरोबर फार्मर ID आणि त्याचबरोबर सातबारा हा महत्त्वाचे या कागदपत्रे घेऊन ऑनलाईन पद्धतीने तूर हमीभाव खरेदी केंद्रावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी आणि ₹8000 म्हणजे मागील वर्षापेक्षा 450 रुपये वाढवून ₹8000 हमीभाव तुरीला देण्यात आलेला आहे. आणि हा हमीभाव मिळवण्यासाठी लवकरात लवकर प्रत्येक शेतकऱ्यांनी या हमीभाव केंद्रावरती जाऊन आपली कागदपत्रे घेऊन जाऊन ही ऑनलाईन पद्धतीने आपली नोंदणी करावी. हाच होता आत्ताचा महत्त्वाचा अपडेट आणि ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.